अमरावतीत बिस्किट पुड्यातून चक्क आढळल्या अळ्या. नारायण कराडे यांच्या घरी हा प्रकार घडला. बिस्किट पुड्यातून चक्क अळ्या आढळून आल्याची घटना अमरावतीत घडली आहे. नारायण कराडे यांच्या घरी हा प्रकार उघडकीस आला आहे. नारायण यांनी आज अकरा जानेवारी शनिवार दुपारी डीमार्टमधून बिस्किट खरेदी केली होती. घरी आल्यानंतर बिस्किट उघडताच त्यातून अळ्या बाहेर पडल्या. ग्राहकांच्या जीवाशी खेळ करणाऱ्या विरुद्ध कारवाईची मागणी आता नारायण कराडे यांनी केली आहे.
आज मी अकरा एक दोन हजार पंचवीसला डीमार्टमधून पाच हजार साठ रुपयाचा किराणा आणला. त्यामध्ये ओरिओ बिस्किट पण आहे. त्या त्याच्यासोबत मी बिल बिल पण दाखवत आहे. माझ्या मुलांनी तो बिस्किटचा पुडा फोडला, त्यामध्ये अळी आढळलेली. कृपया करून अशी अळी जर आढळली ते मुलांच्या भविष्यासाठी आणि त्यांच्या आरोग्यासाठी पूर्ण घातक आहे. तरी याची सर्वनिशा चौकशी व्हावी अशी माझी गव्हर्मेंटला विनंती आहे.
कट करा, कट करा आणखीन डबल.
अरे बाय, बरोबर निघते बाबा आता.
लावा लावा लावा.